मठाचा मीच पुजारी आणि मालक असून तू बाहेरून आलेला आहे, तुझा येथे काहीही एक संबंध नाही असं म्हणत मंगळवेढा तालुक्यातील सिद्धनकेरी येथील मठाच्या वादावरून धर्मोपदेशकाला मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. गावातील गुंडांनी लाथाबुक्क्यांनी लोखंडी रॉडने मठातच मारहाण केली. या प्रकरणी 7 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मठात राहणारे राचोटेश्वर शिवाचार्य स्वामीजी वय 64 राहणार सिद्धनकेरी यांना मारहाण झाली आहे. या प्रकरणी राजू लिंगप्पा कोरे, मंजुनाथ सकलेश कोरे, भीमू सिद्धाप्पा कोरे, प्रमोद रेवप्पा कोरे, संतोष रामचंद्र कोरे, सिद्धू येसप्पा कोरे या 6 जणांविरुद्ध मंगळवेढा पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी राचोटेश्वर स्वामीजी हे सिद्धनकेरी येथील तोपकट्टी संस्थान मठात गेली 36 वर्षापासून राहत आहे. राचोटेश्वर स्वामी हे तोपकट्टी संस्थानमध्ये मठपती म्हणून धर्मोपदेशनाचे काम करीत आहेत. या मठातच सिद्धेश्वर मंदिरही आहे. मात्र 3 मार्च रोजी रात्री 9 वाजता मठामध्ये खोलीत राचोटेश्वर स्वामीजी झोपण्याकरता जात असताना आरोपींनी मठामधील CCTVची तोडफोड केली. त्यांनी मठाचा मीच पुजारी आणि मालक आहे, तू बाहेरून आलेला असून तुझा इथं काहीही संबंध नाही, तू बाहेर ये असे म्हणून खोलीतून बाहेर ओढत आणून बेदम मारहाण केली. त्यावेळी राचोटेश्वर स्वामीजी यांनी आरोपी राजू लिंगप्पा कोरे, मंजुनाथ सकलेश कोरे आणि त्याच्या साथीदारांना आपलं प्रकरण कोर्टामध्ये चालू आहे, तुम्ही असे करू नका असे समजवण्याचा प्रयत्न केला. तरीही त्यांनी न ऐकता मठातील लाईट बंद करून स्वामीजींना लोखंडी गजाने पाठीवर, उजव्या खांद्यावर, दोन्ही मांड्यावर मारून गंभीर जखमी केलं. या प्रकरणी राचोटेश्वर स्वामी यांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. आरोपी विरोधात तक्रार दाखल केली. त्यांच्या तक्रारीच्या आधारे 6 जणांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत.